हरी.
महिना पंधरा दिवसात पाव घेतली कपर आला काय तर जेवताय जेवा.
आपण सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आरण जे गाव आहे त्या आरण गावाच्या जवळच आठ किलोमीटर अंतरावर असणारं कूर्मदास लऊळ या गावाच्या जवळ कूर्मदास महाराजांचं जे समाधी मंदिर आहे या ठिकाणी त्या मंदिरामध्ये आहोत.
हा.
कूर्मदास यांचा जो यांची जी कथा आहे ती अत्यंत रंजक पद्धतीची आहे. तर अगोदर आपण त्यांच्या कूर्मदास महाराज जे आहेत त्यांच्या समाधीचं दर्शन घेऊ आणि तुम्हाला दोन मिनिटात मी कथा सांगतो. हे कूर्मदास महाराजांचं समाधी मंदिर आहे. या बाबा, इथं त्यांची समाधी आहे. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आता या बाबा याचं थोडक्यात महाराजांचं, कूर्मदास महाराजांचं तुम्हाला अगदी कथा जी आहे ती सांगतो. ती अशी आहे की त्यांना हात म्हणजे असे गुडघ्यापासून खाली पाय नव्हते आणि इथून म्हणजे पुढं हात सुद्धा नव्हते. असे हे कूर्मदास महाराज आहेत. इथं त्यांची प्रतिमा पण आहे बाबा, इथं प्रतिमा दाखव. इथं त्यांची प्रतिमा बनवलेली पहा. ही प्रतिमा जी आहे या प्रतिमेत दिसतंय आपल्याला हे हात नाही त्यांना. तर यांची जी कथा आहे ती अशी आहे की महाराज यांनी एकनाथ महाराजांचे जे आजोबा होते जनार्दन महाराज यांचं कीर्तन ऐकलं की पंढरपूरमध्ये कसं आहे, तिथं टाळ मृदुंग विना वारकरी कसे येतात, आणि मग ते सगळं ऐकून पंढरीचं महत्त्व ऐकून ते त्यांची इच्छा झाली की पंढरपूरला यायचं, परंतु त्यांचे हात आणि पाय नव्हते समजा, मग चालू शकत नाही, मग यायचं कसं. त्यांनी आईपाशी बराच हट्ट धरला त्यांच्या की ते झोपडीत राहायचे आईसोबत की आई मी कसं जायचं, मला घेऊन चल पाटकुळीवर. पण त्यांचं वय बावीस वर्ष होतं अशी ही कथा आहे. आणि इतक्या मोठ्या तरुण मुलं आई घेऊन जाऊ शकत नव्हती पाटकुळीवर, आणि पूर्वीच्या काळी काही असे साधनं वगैरे नव्हते, मग जायचं कसं. तर मग ते असे फरफटत निघाले आणि त्याच्यामुळं त्यांचं नाव कुर्म म्हणजे कासवासारखं किंवा कृमीसारखं असं जाणे, म्हणून कूर्मदास असं नाव पडलं. कृमी म्हणजे जे असे चालतात ना असं हा कीटक कीट, तर त्या पद्धतीने चलण्यामुळे त्यांचं नाव कूर्मदास पडलं आणि ते पंढरपूरला येऊ लागले. आता ते फरफटत येत होते स्वतः आणि त्यामुळे त्यांचे सगळं अंग रक्तबंबाळ झालं होतं. पण त्यांच्या मनात एकच आस होती की आपल्याला देवाला भेटायचं म्हणजे भेटायचं, आणि ते येऊ लागले. आणि अशी कथा आहे की या ठिकाणी लवळच्या जवळ हे हे त्यांचं समाधी इथं आल्यानंतर ते पूर्ण बेशुद्ध पडले, रक्तबंबाळ झाले आणि मग त्यानंतर त्यांनी डोळे बंद केले आणि मग कथेनुसार संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, इतर संत मंडळी सहित स्वतः साक्षात पांडुरंग त्यांना भेटण्यासाठी आले आणि त्यांनी सांगितलं की कूर्मदास, मी आलेलो आहे, तू डोळे उघड. आणि मग त्यांनी डोळे उघडले. अशा पद्धतीने एक भगवंताच्या भेटीची तीव्र इच्छा असल्यानंतर जो म्हणजे लंगडा चालू शकतो याचं जे दृष्टांत किंवा संतांनी वर्णन केले त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे संत कूर्मदास हे आहेत. आणि त्यांच्या समाधी मंदिरापाशी आहोत आपण. लवळच्या जवळ असं त्यांचं मंदिर सुद्धा आहे. तुम्ही त्याचे वेगवेगळे आपण या ठिकाणी पाहू शकतो. असं हे मंदिर आहे बाबांचं दिलेले आहे. तर असे हे संत कूर्मदास यांचं अगदी श्रेष्ठ भक्त यांचं हे समाधी मंदिर आहे. रामकृष्ण हरी.
कूर्मदास महाराज पैठणगावचे, त्यांनी इथून हात नव्हते, इथून पाय नव्हते.
हा हा हो
एकनाथ महाराज, आजोबा भानदास महाराज त्यांचं कीर्तन होतं.
बरोबर
मग कूर्मदास कीर्तन ऐकायला गेले लोळत लोळत आपलं. मग कीर्तन ऐकल्यावर पंढरीच्या पांडुरंगाचा काय महिमा आहे ती त्यांच्या डोक्यात बसला.
बरोबर बरोबर.
मग त्यांची इच्छा झाली की आपण पांडुरंगाला जाऊ, पण जायचं कसं?
त्या काळात काय असे गाडी बी नव्हती, टाकलं की हा
गाड्या नव्हती, दगडं धोंडं समजी वाट नाही काय नाही, आणि हात नाही पाय नाही.
हा
मग तुम्हाला म्हणलं आपण पंढरपूर जाऊ, लोक म्हणजे आम्हाला हात पाय येतं ते जाणं होईना, आणि तू काय का म्हणजे थोडं टिंगल करायची.
हा हा बरोबर बरोबर.
मग त्यांनी काय केलं, दुसऱ्या माणसाकडून अंगाला चिंध्या बांधल्या आणि चिंध्या बांधून ते असतो ना वरवटा, त्या वरवट्याप्रमाणे लोळत लोळत पंढरीत निघाला.
हा म्हणजे आळीसारखं आपलं असं लोटांगण घेत फरफटत समजा.
हां, ती आपण पुर पुरण वाटतो, पुरण वाटतो वरवटा तसा तसं ती गडबड निघालं.
हो हो वरवाटा. हा
मग वाटेने काटे मोडलं असेल, पोळं असेल, दगड रचले असतील.
हा कातडं निघलं असं.
हां, नंतर पुन्हा संध्याकाळ झाली, मी एक माणूस आला अन्न पाणी चालण्यासाठी. मग आज आला, दुसऱ्या दिवशी आला, जिथं मुक्काम पडलं तिथं हजर. मग कूर्मदासाने विचारलं, बाबा म्हणले तुम्ही माझी रोज सेवा करता, तुम्ही कुठला आहे, कोण आहे? मग त्यांनी सांगितलं, मी प पंढरपूरचा विठोबा ख्रिस्ती आहे आणि माझा कपड्याचा व्यापार आहे आणि मला खेडे यावर रोज करावं लागतं ती, म्हणून तुमची सोय करण्यासाठी येतो मी इथं.
बरोबर
मग असं करीत करीत त्यांची बरीच कालावधी निघून गेली.
बरोबर.
मग ह्या ठिकाणी आली, हां, ही या ठिकाणी आहे.
लवळ हा ह्याच जागेवर आले.
हां, मग आकडे एखादी उद्या आता काय करायचं, दर्शन तर नाही पांडुरंगाचं.
हा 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 हा
मग त्या टायमाला आपल्यासारखे वारकरी वाहत होतं. बाबा म्हणला, माझ्या भगवंताला निरोप सांगा, अशा अशा ठिकाणी मी आहे आणि माझी इच्छा भरपूर आहे की तुमचं दर्शन हवं.
हा हा हा
म्हणून आकाडी वाजला, पांडुरंगाने येऊन इथं कूर्मदासाला भेट दिली.
बरोबर बरोबर.
भेट दिली, विचारलं पांडुरंगाने, बाबा तुम्हाला का हवं आहे? पांडुरंगाला वाटलं हातपाय मागल, हातपाय नको म्हणजे त्या ठिकाणी जशी पंढरी आहे तशी इथं पंढरी द्या. म्हणून पाठीमागं बारव दिली. चंद्रभागा नदीला पाणी आलं, विहिरीला पाणी येतं.
असं हे जे कुठे आहे ती विहीर?
पाठीमागं आहे.
खाली आहे माग.
मग ऐकून थोडा ऐकून मग तिथून निघाला ही भेटण्यासाठी.
बरं बाबा. हा हा
मग रुक्मिणी म्हणली, अहो म्हणजे इथं किती भक्त गच भरलं आहे समजा भक्तांना, तुम्ही कुठे निघाला?
हम्म.
अगं मला माझं एक बी भक्त नाही म्हणला, इथं माझा भक्त असा असा लो ठिकाणी जंगलात राहा थांबला म्हणला, तिथे गेल्याशी भाग नाही.
बरोबर. त्या काळात इथं जंगलच असेल सगळं.
हां हां.
हा
मग ही गोष्ट आहे सातशे आठशे वर्षी.
बरोबर
नामदेव, ज्ञानेश्वर, पांडुरंग तिघं निघाली तिकडे भेट द्यायला. मग आरणला आली. मग आरण आल्यावर पांडुरंग काय म्हणला, आयला मी जरा पाणी पिऊन येतो. मग ही दोघं उभं राहिली, ज्ञानदेव आणि नामदेव इथं. पांडुरंग गेला पाणी प्यायला. सावती बोल म्हणला, मला लपा जागा ती, माझ्या पाठीमागं दोन चोर आहेत. मग ती म्हणला, ही बागा आहे त्या लपा, ह्यात लपा. नाही ना म्हणला, ज्या ठिकाणी गवत नाही अशा ठिकाणी मला लपाय दे, जागा द्या. त्याने खुरप्यानं पोट फाडलं आणि पांडुरंगानं बारकं रूप केलं आणि बाहेर आत बसला आणि थोडा पितांबर ठेवला. मग ज्ञानदेव नामदेव गेली, देवाला का देव सावते मग कसा देव मला का माहीत नाही, चालणार ना. पितांबर बघितला पोटात, तिथून ती तिघं आणि सावती बुवा चौथा इथं आले आणि इथे दर्शन दिले.
बरोबर. म्हणजे ह्यांना कूर्मदासाला दर्शन की आता इथं जे आहे इथं समजा अं, मी बघितलं इथं हिरवा झेंडा पण लागलेला आहे.
बस. हे ऐकून घ्या, इथं ह्या देवाचं नाव कुंडच नाही, शिकुबा नाव आहे पहिले जुनं.
हा त्याचा काय इतिहास आहे किंवा काय? हा शिकुबा.
हां,
हा हा
शिकुबा नाव आहे. तेव्हा मुस्लिमचं राज्य होतं सगळं, आता हिंदूचं काय नव्हतं.
बरोबर.
त्या टायमध्ये गोष्टी घडल्या.
हा बरोबर. मग त्याचा काय वेगळा देव होता का तो?
आता कोण कोण काय म्हणतं, पण शिक शिकुबा म्हणजे मुस्लिम समाजाचा आहे असं म्हणजे लोकांच्या म्हणण्यात येतं.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि काय काय म्हणते हिंदू आहे काय ब्राह्मण आहे म्हणते ती.
बरोबर.
म्हणजे आता काय काय साधन आहे.
अच्छा अच्छा. बरोबर आहे. म्हणजे कोणी म्हणतात ते मुस्लिम होते, कोणी म्हणतं हिंदू होते, ब्राह्मण होते असं.
अहो अहो कुठ हां, कोणी म्हणते ब्राह्मण होतं. हां, मग कोणी का असाना, आज सातशे आठशे वर्ष झाली आ तेव्हापासनं एका तरी भक्तानं पांडुरंगाला बोलून घेतलंय का इथं?
हा बरं, भक्त होता चांगला. बरोबर बरोबर बरोबर.
अहो ती कुठला असो, त्याची भाव किती होता, भगवंताला बोलून घे ताकद त्याची होती म्हणून घेतला.
खरं आहे. बरोबर अगदी
तेव्हापासून हा काय एक तरी मनुष्य रिकामं माळा घालायची आणि चालवायला जायचं, का उपयोग आहे?
खरं आहे. भाव तिथं देव ही संताची वाणी.
हा
अगदी अगदी बरोबर आहे. म्हणजे देवाला बोलून घेतलेला हा भक्त आहे. बरोबर
हां, त्यापासून कुणीच नाही सातशे आठशे वर्षांनी झाला देवाला बोलून घेणार आहे इथं.
बरोबर. खरं आहे बाबा. बाबा भरपूर चांगलं आहे. तुमचं काय नाव आहे बाबा?
ती लोकरे.
लोकरे.
लोकरे. तुमचं?
भोंग आहे.
आणि तुमचं?
आम्ही सलगर आहे.
सरकार आहे.
सलगर. बर
ही लवळ जायचं, ही बी लवळ जायचं आणि ही पारसाळी जायचं.
बर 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 बरं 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 चांगलं आहे. मग इथं मुस्लिम बी येतात का पाया पडायला?
आहे ती. पण मुस्लिम काय काय दिंडी येते एक मुसलमानाची, मम मोहम्मद महाराजाची.
येते का? असं का इथं?
हां हां, शेख महाराज.
शेख मोहम्मद नगरहून.
हां, नगरून दिंडी येते, मोठी दिंडी असते.
बरं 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 म्हणजे असं ठीक आहे.
पण ही ही नाही नाही, त्यांचा काय असा आपला होत सगळं कार्यक्रम हिंदूचं होत आक आकाड महिन्यात, आकाड महिन्यात, आकाड एकादशीला कमीत कमी लाखाच्या दीड लाखाच्या आसपास माणूस असतो बघा.
इथं काय कार्यक्रम होतो का सप्ताह बिप्ताह? हा ना, पण सप्ताह होतो का द- कधी कोणत्या महिन्यात असतो? बरं बरं. वा.
इथं.